ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. भोसरीमध्ये पोलिसच पैसे वाटप करीत असल्याचा सनसनीत आरोप ajit gavhane यांनी पिंपरीत पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
पोलीस यंत्रणा समोरच्या उमेदवाराला मदत करते, काही पोलीस त्यांना सहकार्य करतात आणि आमच्या कार्यकर्त्यांवरती त्या ठिकाणी खोटे त्रास देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. काल जो व्हिडिओ त्यांनी फेक व्हिडिओ जो प्रसारित केला त्याच्या विरोधात आम्ही पोलीस कंप्लेंट केलेली. आमचं म्हणणं ज्यांनी तो केला त्याला त्याच्यावरती गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. आणि आम्ही दुसरी तक्रार ही केलेली निवडणूक आयोगाला की काही पोलिसांच्या नावासकट आम्ही तक्रार केली की त्यांनी ते लोक पोलीस असताना त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पैशाचं वाटप करतात आणि त्या पोलिसांवरती कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
एकंदरीत आपल्या मागणीवर प्रशासकीय काही यंत्रणाकडून कसं उत्तर भेटलं आहे?
मी काल CP साहेबांशी बोललो. CP साहेबांनी DCP साहेबांना, DCP साहेबांचा मला फोन आला की तुमचे लोक सकाळी पाठवून द्या, आमचे सहकारी माझे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्या संदर्भात जी काही लिखित तक्रार आहे तर त्याच्यावरती ॲक्शन घेण्यासंदर्भात त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे मला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.